नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. talathi भरती रद्द करण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर, विद्यार्थ्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आज न्यूजपेपरमध्ये हे एक न्यूज अपडेट आलेलं आहे. याचं डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. talathi भरती रद्द करण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर. बीड. नुकत्याच राज्यभरात talathi भरतीसाठी ज्या परीक्षा घेण्यात आल्या त्या परीक्षातील अनेक जिल्ह्यांमध्ये पेपरफुटीचे प्रकरण गाजल्यानंतर talathi भरतीला बसलेले विद्यार्थी राज्यभरात आक्रमक झाले आहेत. याच अनुषंगाने आज विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी राज्यभरातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत talathi भरतीचा पेपर रद्द करून 45 दिवसांच्या आत MPSC मार्फत ही परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी केली. बघा, ही बीड जिल्ह्यामधली न्यूज आहे. राज्यभरामध्ये talathi भरतीसाठी गेल्या काही दिवसांपूर्वी परीक्षा घेण्यात आली होती, परंतु यामध्ये नाशिक, अमरावती, संभाजीनगर यासह इतर ठिकाणी पेपर फुटीचे प्रकरण समोर आले होते. या प्रकरणी काही ठिकाणी गुन्हेसुद्धा नोंद झाले आहेत. या भरती प्रक्रियेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्याची शक्यता असून हा पेपर रद्द करून 45 दिवसांच्या आत MPSC मार्फत ही भरती करावी अशी मागणी राज्यभर जोर धरू लागली आहे. बघा, विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा झालेला आहे. याच अनुषंगाने आज जिल्हाभरातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर उतरून पेपर फुटीचा निषेध केला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत प्रत्येक वर्षी पोलीस भरती करण्यात यावी, विशेष म्हणजे ही सुद्धा भरती MPSC मार्फत करण्यात यावी, talathi भरती ही MPSC मार्फत करण्यात यावी यासह इतर मागण्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केल्या आहेत. बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आज मोर्चा झालेला आहे.